आवाज वाजू द्या. या ठिकाणी आपण पाहतोय गोविंदा पथक.
माझं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळाचा प्रतिनिधी म्हणून या आवाजाने तुम्हाला सांगतो की मुंबईमध्ये 5 थर, 6 थर, 7 थर, 8 थर, 9 थर यशस्वीरित्या प्रयत्न केल्यानंतर आम्ही मुंबईमध्ये फक्त आम्ही काही तडजोडी केली नव्हती, फक्त सराव केला होता की येणाऱ्या प्रत्येक गोविंदा हा सुरक्षितपणे खाली उतरावा आणि त्याला कोणतीही बाधा होऊ नये म्हणून आम्ही मुंबईमध्ये प्रयत्न केला. मी खालच्या बारामध्ये असायचो, जे यशस्वीरित्या 9 थर लावले. आज मी फणसापूरचा रहिवासी आहे, अलिबागचा फणसापूरचा रहिवासी गणेश पाटील आपल्याला एक नम्र विनंती करतोय की ते थर लागतायत ना.
हॅलो हॅलो, बोलू नका प्लीज, 2 मिनिट, 2 मिनिट. चला, 1 2 3 4 5 6.
प्रेक्षणीय. डोळ्यांचे पारणे फेडणारा हा क्षण आपण प्रत्यक्षदर्शी पाहतो. मित्रांनो, आपल्याला आज हा गोविंदा इथे पाहण्यात आला.
जबरदस्त जबरदस्त चारित्र्य अफलातून, आरामात आरामात आराम.
मित्रांनो, हा क्षण इथे आणण्याचं कार्य आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून आपल्याला झालेलं आहे. आजपर्यंत टीव्हीवर पाहिलं होतं, परंतु संपूर्ण अलिबागकरांना.
संजय सर 2 मिनिटं, संजय सर 2 मिनिटं. दादा लावू दे.